नमस्कार शेतकरी मंडळी आज बुधवार चौदा फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समिती मध्ये आठ हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार एकशे नव्वद रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये सोळा हजार लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार पाचशे रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली होती काल आसलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव सातशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा